नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शेवटी 5 असणाऱ्या संख्याचा वर्ग कसा काढायचा ते ट्रिकनुसार बघणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पहिली संख्या दिलेली आहे 15. तर बघा, आपल्याला सर्वप्रथम फक्त 5चा वर्ग माहिती पाहिजे. 5चा वर्ग असतो 25. 25 लिहून घ्या. त्यानंतर 1 ही जी संख्या आहे, 1च्या पुढची जी संख्या आहे त्या संख्येचा आणि 1चा गुणाकार करायचा. जो गुणाकार येईल तो 25च्या पुढे लिहा, म्हणजे 15चा वर्ग आहे 225. पुढची संख्या दिलेली आहे 25चा वर्ग. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जो 5 आहे, 5चा वर्ग आपल्याला माहिती आहे, 5चा वर्ग आहे 25, तो लिहून घ्या. त्यानंतर हा जो 2 आहे त्या 2च्या पुढची जी संख्या आहे ती आहे 3. आता 2 आणि 3चा गुणाकार करा, तो 6 येतो. आता ह्या 25च्या पुढे 6 राईट करा, म्हणजे 625 हा वर्ग 25चा आहे. त्यानंतर पुढची संख्या दिलेली आहे 35चा वर्ग. आता 35चा वर्ग जो आहे तो कसा काढणार, तर 5 या संख्येचा वर्ग आपल्याला माहिती आहे तो आहे 25, तो सर्वप्रथम राईट करून घ्यायचा आहे. त्यानंतर 3, आता 3च्या पुढची जी संख्या आहे ती आहे 4 आणि 3चा आणि 4चा गुणाकार करा, 12 येतो तो. तर आता हा 12 जो आहे तो 25च्या पुढे लिहा. तर बघा 35चा वर्ग जो आहे तो आहे 1225. पुढची संख्या दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 45, 45चा वर्ग. आता आपण ट्रिकनुसार बघणार आहोत. 25 जी आहे ती 5चा वर्ग आहे, ती पहिली लिहून घ्या. त्यानंतर हा जो 4 आहे, 4च्या पुढची जी संख्या आहे, 4च्या पुढची संख्या 5 आहे आणि 4 आणि 5चा गुणाकार करा, तो येतो 20, म्हणजे 45चा वर्ग आहे 2025. पुढची संख्या आहे 55, 55चा वर्ग. तर आपल्याला माहिती आहे 5चा वर्ग आहे 25. 5च्या पुढची संख्या घ्या, त्यांचा गुणाकार करा, गुणाकार येतो 30. हा जो 30 आहे तो 25च्या पुढे लिहा. तर बघा, 3025 हा 55चा वर्ग आहे. पुढची संख्या दिलेली आहे विद्यार्थी मित्रांनो 65. 65चा वर्ग कसा काढणार तो तुम्ही मला काढून कमेंट बॉक्समध्ये शेअर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.